आत्ता जे काही मराठा आरक्षणाच्या संदर्भात खऱ्या अर्थाने आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाच्या संदर्भातला जो कायदा या ठिकाणी आणला आणि दहा टक्के आरक्षण जे दिलं, मला असं वाटतं की जे आम्ही मंत्रिमंडळात होतो आणि महाविकास आघा महाविकास आघाडीचं सरकार होतं, काँग्रेस राष्ट्रवादीचं होतं, त्या काळामध्ये जो आणलेलं बिल होतं, ज्यावेळी कदाचित पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, मला वाटतं त्यावेळी सोळा टक्के होतं, नंतर देवेंद्रजींनी आलता तोच बिल पण तेरा टक्के होतं आणि आता तेच बिल पण दहा टक्के आलं. म्हणजे आकडेवारी सोळा, तेरा आणि दहा हा आकडेवारीचा खेळ झालेला आहे. बाकी संपूर्णतः बिल हे अशाच स्वरूपाचं आहे जे कोर्टामध्ये मागे टिकलेलं नव्हतं. आता कोर्टसुद्धा हेच विचारेल की असे पाच सहा महिन्यात असं काय झालं की मराठा समाज एकदम खाली आला आणि सामाजिक आणि आर्थिक आणि शैक्षणिक मागासलं झाला, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळं कोर्टात टिकणारं आरक्षण द्यावं अशी जी अभिप्रेत होतं ते मला आज या बिलाच्या माध्यमातून होतानीचं चित्र दिसत नाही. म्हणून खऱ्या अर्थाने आता आठवड्या दोन आठवड्यात अगदीच ताबडतोबीनं लोकसभेचं आचारसंहिता लागणार आहे आणि म्हणून या सगळ्या लोकसभा विधानसभा या सगळ्या डोळ्यासमोर ठेवून हे बिल त्या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. बाकी दुसरं राजकीय हित लक्षात घेऊनच फक्त आणण्यात आलेलं आहे. जुन्या कडीला ऊत आणावा अशा पद्धतीचाच खऱ्या अर्थाने या बिलाच्या संदर्भात बोलता येईल. मला या निमित्ताने एवढंच सांगितलं की पाहिजे की सुप्रीम कोर्टाचा जे खऱ्या अर्थाने आपल्या आर्टिकल पंधरा चार आणि आर्टिकल सोळा चार ह्या दोनमध्ये टिकणारं अशा स्वरूपाच्या सगळ्या गोष्टी असायला हव्यात. खूप कमी कालावधीमध्ये हा अहवाल सादर करण्यात आला, हा अहवाल तसाच ॲक्सेप्ट करण्यात आला, ट्रिपल टी टेस्ट करण्यात आलेली नाही, खऱ्या अर्थाने इम्पेरिकल डेटा तेवढा व्यवस्थित करण्यात आलेला नाही. आणि म्हणून माझ्या स्वतःचं असं मत आहे की हे अशा स्वरूपाचं जे बिल आणण्यात आलेलं आहे, आज आम्ही सुद्धा सगळेजण बोलू इच्छित होतो यावर, परंतु आमच्या सगळ्यांना बोलू दिलं नाही. आम्ही सगळे उभे राहून ओरडत होतो की आम्हाला बोलायचं या बिलावर, या बोल बिलामध्ये खूप मोठ्या त्रुट्या आहेत, हे बिल टिकणार नाही आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांना बोलायचं होतं, सगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांना, परंतु अजिबात बोलू दिलं नाही आणि घाई गडबडीने भाषण मुख्यमंत्र्यांचं संपल्या संपल्या लगेचच बिलाला मंजूर झालं अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. हा झाला हा झाला एक विषय. आता दुसरा विषय असा आहे की जरांगे पाटलांचा जो एवढा मोठा मराठा समूहाचा जो मोर्चा जो आला होता आणि जो वाशीमध्ये त्या ठिकाणी थांबला होता, त्यावेळी जे काही आश्वासनं दिले होते त्याची पण आम्ही लेखी स्वरूपात त्यांना सांगितलं की या बाबतीतलं काय उत्तर आहे, तर त्याचं काहीही उत्तर खऱ्या अर्थाने या कायद्याच्या माध्यमातून आणि भाषणाच्या माध्यमातून पण आलेलं नाही. आज जरांगे पाटलांच्या आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे की जेवढ्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या सरसकट कुणबी नोंदीला तात्काळ त्या ठिकाणी सर्टिफिकेट द्यावे. दुसरं, ज्या कुणबी ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या बाबतीतल्या सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीतलं जो काही व्याख्या आहे ती पण अत्यंत स्पष्ट करावी की ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने एखाद्या कुणबी आणि मराठा समाजामध्ये जर काही नातेसंबंध असतील तर मग त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा सर्टिफिकेट मिळावं, त्या बाबतीत सुद्धा कुठलंही भाष्य केलेलं नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने मराठा आरक्षणाचा एवढा मोठा लाखो कोटी लोकांचा जो मोर्चा आला होता त्यांना जे काही सांगण्यात आलं तर त्याच्या बाबतीतली कुठलंच समाधान खऱ्या अर्थाने सरकारने या संदर्भात केलेलं दिसत नाही. त्यांनी असं पण सांगितलं की सर्व गॅझेट स्वीकारले असून त्यानुसार तात्काळ कुणबी प्रमाणपत्र वाटप करावेत. म्हणजे जे गॅझेट कदाचित हैदराबादला गॅझेट जे आहे ते मान्य करावं अशा पद्धतीची मागणी होती, त्यालाही खऱ्या अर्थाने यांनी कुठेही चर्चा सुद्धा केली नाही, मान्यता सुद्धा दिलेली नाही. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने जे काही एवढे मोठे त्या काळातल्या जे गुन्हे दाखल झाले होते, पहिल्यापासून म्हटलं जात आहे की आम्ही हे गुन्हे वापस घेऊ, त्याला काही कलेक्टरची कमिटी असते, त्या कलेक्टरच्या कमिटीतून जर पटकन शासनाकडे नावं आली आणि वापस घेण्यात आली तर हे पॉलिटिकल गुन्हेगारी आहे. तर ह्या पॉलिटिकल गुन्हेगारीच्या संदर्भाने सुद्धा वापस घेण्याच्या बाबतीतलं जे आश्वासन आहे ते सुद्धा दिल्या गेलेलं नाही, पूर्ण केलेलं नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने कुठल्याही मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या मागण्या मान्य न करता एक वेगळा कायदा या ठिकाणी केला जो पूर्वीचाच होता आणि त्यामुळं त्याला किती म्हणजे फक्त निवडणुका आता पार पाडायच्यात आणि मराठा समाजाला आणि सगळ्याच पद्धतीनं कसं सामोरं जायचं म्हणून केलेला हा कायदा आहे असं आमचं स्वतःचं मत आहे. आणि त्यामुळं ही फसवणूक आणि धुळफेक मराठा समाजाच्या अनुषंगाने करता कामा नये असं आमचं या बाबतीतलं स्पष्ट मत आहे.
टोपे साहब, हिंदी में बताइए, किस त्रिकोणी आंकड़ों का खेल चल रहा है सरकार के अंदर, जिस तरह से।
नहीं, देखिए देखिए ये जो कायदा पारित हुआ है, ये कायदा मुझे ऐसा लगता है कि सिर्फ जिला अपना जो चुनाव आ रहे हैं लोकसभा विधानसभा के, उसको मद्देनजर रखते हुए ये कायदा पास किया गया है और दूसरा कोई वजह नहीं है। ये पुराना ही कायदा है जो कांग्रेस और राष्ट्रवादी के सरकार ने सोलह परसेंट आरक्षण दिया था। उसके बाद में देवेंद्र फडणवीस जी ने जो कायदा वही सेम किया था, उसमें तेरह तेरह टक्के दिया था, अभी वही कायदा को टेन परसेंट दिया गया है। मैं तो ये बोलना चाहता हूं कि जो ई डब्ल्यू एस यानी इकोनॉमिकली वीकर सेक्शन का जो आज दस टक्के में मराठा समाज बैठ सकता था, अभी वो भी जाएगा।
ऐसा है कि ई डब्ल्यू एस में भी अभी मराठा समाज नहीं रहेगा और आ, मुझे लगता है कि उसका भी जो एक फ़ायदा हो रहा था वो भी फ़ायदा नहीं रहेगा. तो मैं ये समझना चाहता हूँ कि अगर अभी ये सरकार की जिम्मेदारी रहेगी कि इसको निश्चित तौर पर आर्टिकल पंद्रह फोर और सोलह फोर में किस तरह से ये गवर्नमेंट बिठाएगी और किस तरह से सुप्रीम कोर्ट को कन्विंस कर पाएगी, क्योंकि सुप्रीम कोर्ट का ये निश्चित स्वरूप से कहना है कि ये बिल्कुल उसमें नहीं बैठता है और इसलिए उन्होंने थोड़ा रद्द किया था. तो आज मैं इतना ही कहना चाहूँगा कि जो भी मराठा आरक्षण के जो डिमांड्स थे, जो पूरे करने का आश्वासन इस सरकार ने दिया था, वो आश्वासन बिल्कुल पूरा नहीं किया गया है. चाहे फिर वो कुणबी समाज की नोंद का वितरण हो, कुणबी समाज के नोंद के सर्टिफिकेट का वितरण हो, कुणबी समाज के जो रिश्तेदारी में आने वाले जो लोग हैं उनको सर्टिफिकेट का वितरण हो, ऐसा कोई डिमांड पूरा नहीं किया गया. और कोई गैजेट जो आ, स्वीकारने का जो निर्णय लिया था सरकार ने, वो भी गैजेट नहीं निकाला गया. जैसा कि निजामकालीन जो गैजेट था वो स्वीकारेंगे ऐसा माननीय मुख्यमंत्री जी ने कहा था, सभी जरांगे पाटिल के मांगनी के जो भी जो तड़जोड़ हुई थी उसके माध्यम से. इसलिए मुझे नहीं लगता है कि इसमें कोई समाधानकारक सही में कोई सॉल्यूशन यहाँ पर निकाला गया है, ऐसा हमें बिल्कुल नहीं लगता है. ये सिर्फ जुमलेबाजी है और निवड चुनाव के मद्देनजर रखते हुए ये जुमलेबाजी की गई है.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.